महाराष्ट्रामध्ये भर उन्हाळ्यात अवकाळी पावसाने कहर केला असून मराठवाड्यासह विदर्भात पावसाने झोडपून काढले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2 दिवसांपासून पावसाने धुमशान घातलं आहे. अशातच वीज पडून 2 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. वादळी वाऱ्यासह अवकाळी कोसळलेल्या मुसळधारेमुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याभरात गुरुवारी आणि शुक्रवारी जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील अंबड टाकळी इथं काल दुपारी शेतात काम करत असणाऱ्या एका 60 वर्षीय व्यक्तीवर वीज पडून त्याचा मृत्यू झाला. जावेद शेख असं या व्यक्तीचं नाव आहे. दुपारी नेहमीप्रमाणे जावेद शेख हे शेतामध्ये काम करत होते, पण अचानक पाऊस सुरू झाला. त्याच दरम्यान अचानक त्यांच्या अंगावर वीज कोसळली. त्यांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. तर दुसरी घटना ही सिल्लोडच्या उडणगाव शिवारात घडली आहे. सुधाकर धोंडीराम पाचे वयवर्ष 25 असं मृत तरुणाचं नाव. शेतात काम करत असताना अचानक वीज कोसळली आणि त्यांचा मृत्यू झाला. मराठवाड्यात अवकाळी पावसामुळे 2 जणांचा मृत्यू झाल्याची पहिली घटना घडली आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात शेतकरी हवालदिल झाला असून हातातोंडाशी आलेले पिके अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झाले आहेत. रब्बीसह उन्हाळी पिकांचं देखील नुकसान झालं. तर दुसरीकडे बीड जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी जोरदार अवकाळी पावसाची हजेरी लावली. गारपीट आणि वाऱ्यामुळे फळबागांचे प्रचंड नुकसान झालं. बीड जिल्हा सलग दुसऱ्या दिवशी जोरदार अवकाळी पाऊस हजेरी लावली आहे. पावसासोबत गाराही पडल्याने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. तर वादळी वाऱ्यामुळे अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेले आहेत. वडवणी, माजलगाव, धारूर, बीड, गेवराई या तालुक्यात आज पुन्हा एकदा जोरदार पावसाने हजेरी लावली. यामुळे फळबागायतदार शेतकरी अडचणीत आला आहे. तर आंबा उत्पादक शेतकऱ्यांची तर प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे तत्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.